तर हॅलो, नमस्कार मंडळी. <laughs> तब्येत फार डाऊन झाली आहे, पण ऑफिसला पण जायचंय आज, त्याच्यामुळे आज थोडासा उशीर झाला उठायला. पण दिवसाची सुरुवात मात्र झाली आहे आणि आता फ्रेश वगैरे व्हायचंय, जेवण वगैरे करायचंय आणि मग नंतर ऑफिसला निघायचंय. चलो, अब करेंगे आज क्या क्या होता है, क्या क्या नहीं होता है, इसको सब रेकॉर्ड करेंगे और आपको दिखाएंगे.
मित्रांनो, आपण घरात जोपर्यंत असतो तोपर्यंत काय वाटत नाही, जेव्हा बाहेर पडतो ना त्यावेळेस तुम्हाला इथं खरी मुंबई पाहायला मिळते. हे बघा, मी हाताचे स्लीव्ह वगैरे असंच ठेवल्यात. त्याचं कारण असं आहे की आता ऑक्टोबर हीट सुरू झाली, खूप मोठ्या प्रमाणात आता गरम व्हायला लागले. त्यामुळं सध्या रस्त्याने फार गरम म्हणून हे अशा स्लीव्ह मोकळा सोडून निघालोय. आता मी आता निघालो ऑफिसच्या रस्त्याने. अभी ऑफिस को लगभग 30 तो 40 मिनट लगेंगे. भयानक ऊन है. अभी इधर को साइड जाएंगे अभी. हा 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 मस्त वाटलं जरा. गरम होतं. भावना, आपला हा जो ब्लॉग सुरू आहे, खरं म्हणजे त्याचं काय असं विशेष इंटेन्शन नाहीये, पण काय हो विषय
पीछे लेंगे.
खरं म्हणजे भावांनो, आज मी तुम्हाला या ब्लॉग मध्ये ना मुंबईतली गरमी दाखवणार होतो, पण आज वातावरण ना थोडस आल्हाददायक आहे, म्हणजे थोडीशी हवा दिसते वातावरणामध्ये आणि मी सुद्धा एकदम चिल आनंदात निघालो, त्याच्यामुळे अंगामध्ये घाम नाही येते. पण ज्यावेळेस तुम्हाला गडबड असते ना भावांनो, त्यावेळेस मुंबईची अशी जी आहे ना गरमी ती बघायची. 5 मिनिटामध्ये अंग अख्खं वल्ल होऊन जाते, अशी मुंबईची गरमी. आणि तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, मुंबईत गरमी असू, पाऊस असू मॅडम, नाहीतर मग थंडी असू, तुफान तुफान लोक असतात. लोक थांबत नाहीत, गर्दीला भेट नाहीत, गर्दीला घाबरत नाहीत. लोकांचा जो रोजचा कार्यक्रम असतो ते चालूच असतोय. बघा, रस्त्यावर इथे काजू, बदाम, खारी, खोबरं भरपूर सारं आहे, लसूण बी आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, चालत चालत मी आलो आहे आमच्या लोकलच्या स्टेशन जवळ. आता इथून एक लोकल पकडायची आणि ती लोकल पकडून मस्तपैकी निघायची. आता हे बघा, तुम्हाला म्हटलं ना गरमी गरमी सुरू झाली. हे बघा, मस्तपैकी थंड थंड सरबत असेल किंवा अजून काय असेल, त्याच्या सुद्धा दुकान आता लागायला लागलीत मुंबईमध्ये. आता इथून पुढे ऊसाचा रस, लिंबू सरबत, थंड पाणी याचा जो बिझनेस आहे ना तो तुफान तुफान वाढलेला दिसेल तुम्हाला. हे बघा, आलोय मी इथे स्टेशनवर आणि स्टेशनवर गर्दी आहे. योगायोगाने हे बघा, लोकल पण आली. बरं झालं. आता लगेच लोकल मध्ये बसायचंय आणि पुढच्या प्रवासाला निघायचंय. दादरला उतरणार. तुम्हाला दादरची पण गर्दी दाखवतो. 12:50ची घेतली लोकल. हा, हा. फक्त जागा जागा आहे. येस.
भावांनो, प्रवासामध्ये जो वेळेचा उपयोग आहे तो सुद्धा करणं फार गरजेचं असतं. हे बघा, मी पेपर वाचतोय. आजच्या इंडियन एक्सप्रेस मध्ये फार मस्त मस्त आर्टिकल आले. म्हणजे एक रोहित शर्मा विषय आहे, परत एक काबूल म्हणजे अफगाणिस्तान विषय आहे. भारी, म्हणजे इंडियन एक्सप्रेस भारी पेपर आहे, पण त्यातही करंट इश्यूवरती फार मस्तपैकी सांगतात. आता मस्तपैकी पेपर वाचत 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 दादर गाठायचंय. सध्या मी नेटफ्लिक्स वरती अलिस ऑन बोर्डलँड ही वेब सिरीज पाहतोय. डेंजर वेब सिरीज आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, मृत्यू आणि आयुष्य याचा हा खेळ म्हणजे Alice on Borderland web series आहे. मस्त वेब सिरीज आहे. एक एक एपिसोड पहा, जास्त घाई नका करू, निवांत पाहिलं तरी हरकत नाही. म्हणजे आता उतरलोय मी आता लोअर परेलला आणि त्याच्यानंतर आता निघायचं ऑफिसमध्ये. खरं म्हणजे खूप बोर झालंय, खूपच ऊन आहे राव. आता आता थोडासा घाम यायला सुरुवात झाली, वातावरणात दमटपणा यायला सुरुवात झाली. खूप एकदम बोर वाटतं. आता ऑफिसला गेल्यानंतर मस्त एसी आहे, एसी मध्ये बसणार आता आणि हे काम चालू. खूपच दम लागतं राव. काही दिवसापूर्वी ना हे इथं जे आहे ना, इथं फरशी बसवण्याचं काम चालू झालं होतं. एका दिवसात सगळं काम संपवून टाकलंय. मुंबईमध्ये असंच असतंय, रात्र आणि दिवस काम चालू असतंय. म्हणजे माणसांची गर्दी कमी होत नाही. त्याच्यामुळे जेवढ्या लवकर काम संपवता येईल तेवढ्या लवकर हे काम संपवतात. म्हणजे रस्ता दुरुस्ती असेल, गटारांची दुरुस्ती असेल किंवा स्टेशन दुरुस्ती, लोकलच्या काय बिघाड झाली असेल तर त्या दुरुस्ती, जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर काम करायचं, म्हणजे लोकांना त्रास होऊ नये. कारण की लोक जर का अडकले ना तर लय बेकार प्रॉब्लेम होते, मुंबई अख्खी जाम होती. थोडंसं मस्त वाटलंय, कारण की हे बघा वरती पत्रे आहेत, गार गार वाटलंय. आणि आता याच्यानंतर तर अजून ऊन वाढत जाणार आहे. म्हणजे तुम्ही विचार करा उन्हाळ्यामध्ये कशी परिस्थिती असेल. हे बघा माझ्या डोक्यावर सगळा घाम आलाय कपाळाला. परत सावली आली. ऊन सावलीचा खेळ चाले या मुंबईमध्ये. मला माझ्या मागे दाखवतो नेमकं कसे कसे दुकान आहेत. मस्त कपड्यांचे दुकानं. समोर तुम्ही गेले तर हे बघा खायचं दुकान आहे, वॉटरमेलन, हे चकना बिकना, अंडी. हे बघा. मुंबईत भावानं फक्त पैसा पाहिजे. पैसा जर का असला ना, मुंबई लय भारी आहे. आता ना भावांनो, आधीच सर्दी झाली आणि त्यात पुन्हा अशी गरमी आहे, भयानक गरमी, भयानक. बघा मुंबईच्या फुटपाथवर उभा आहे आणि हे मागं बघा दुकान आहेत. आणि इथं जे आहे माझ्या मागं ते उसाचा रस पिणार आहे मी मस्त थंड थंड एवढ्या गरमीमध्ये वाटणार आहे म्हणून. आणि नेहमी पितो मी इथं, खूप गर्दी असते. बघा लोक पहिल्याच्याच मागून. वा वा वा, thank you.
आई शपथ. बेस, एकच नंबर, गार थंड वाटलं बाबा. आणि अशा प्रकारे उसाचा रस पिऊन मी आलेलो आहे माझ्या ऑफिसच्या परिसरात. आता मस्तपैकी रात्री निवांतपैकी काम करायचं आणि रात्री परत आपल्या घरी यायचं. रात्रीचा प्रवास सांगूच. अभी तो ब्रेक लेंगे, मस्तपैकी काम करेंगे और नंतर जो है रात को बाहर निकलेंगे, तब भी और व्हिडिओ करेंगे. तब तक के लिए बाय बाय. हे बघा मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं ना मी पूर्ण वेळ काम करायचंय आणि रात्र झाल्यानंतर ऑफिसच्या बाहेर निघायचे. आता तब्येत खूप खराब झाली यार, अंगाला ताप आहे, सर्दी पण आहे, माझा आवाज बसला असेल, तुम्हाला कदाचित समजत असेल. तर मी म्हणत होतो हे काम झालंय आणि आता मी निघालोय घराच्या दिशेनं. आणि हा आता रोजचा रूट आहे बरं काय, पण या रूटमध्ये रोज काहीतरी नवं घडत असतं, रोज काहीतरी आपल्याला नव्या गोष्टी मिळत असतात. त्या गोष्टी काय आहेत आपण याच्यात डिस्कस करत असतो. हमको करीब से जानते हैं आपका दिल बेकरार है, आंखें तो कह रही है. अरे, काहीतरी चुकलं यार, दुसरीकडेच गेलो मी. हे बघा मित्रांनो, माझ्याप्रमाणेच प्रत्येक जण इथं धावत पळत असतो, धावत पळत असतो. घरी जाण्याच्या ओढीपायी धावपळ सुरू असते मुंबईकराची. मुंबईची लाईफच अशी मित्रांनो. एक मिनिट जरी लेट झालं ना, एक मिनिट तरी पण रेल्वे हुकते, लोकल हुकते. त्यामुळे इथं मिनिटा मिनिटावर हिशोब आहे. येस, हे बघा, माझी लोकल गेलेली नाही, मी फास्ट आलो, पळत आलो ना, त्यामुळं. अशा प्लॅटफॉर्मवर जायचे, अजून वेळ आहे लोकल यायला, त्याच्यामुळे तुम्हाला दाखव. हे बघा गर्दी, ते गर्दी आहे. हे बघा कसली गर्दी आहे. आणि इकडं लोकल येते ती बघा. आणि हा मी असा उभा आहे बघा. अजून माझ्या शर्टाचे बटन पण लावलेले नाहीत, सकाळी लावलेले नव्हते बघा. फार कंटाळा आलाय, तब्येत बरी नसल्यामुळे. देखो भाई लोगो, कैसे दौड़ते हैं लोग आहे, देखो. माझी लोकल जरा उशीर आहे आज, त्यामुळे मी थोडा रिलॅक्स आहे. हे बघा लोक कसे पळत आहेत.
डेंजर आहे. एकमेकांना सहकार्य पण करतात बरं काय. आजा भाई आजा. काही जागाच नाही भेटली, खूपच गर्दी आहे. उभा राहायला सुद्धा जागा नाही. अरे बापरे, अभी खड़े रह के जाना पड़ेगा. बहुत सारे लोग खड़े हुए हैं. चलो भाई चलो, दहीसर वाले. एसोसिएशन का पैसा भी नहीं.
मत लगाओ.
आलो रे बाबा, दहिसरला उतरलो. आजच्या गाड्यांना तुफान गर्दी आहे, खूप गर्दी आहे. मला वाटतं एक दोन लोकल लेट झाले असतील. आता इथून पाय पाय जायचं यार. मंडळींनो, आज खूपच एक्झर्शन झालंय बॉडीचे, त्यामुळे आता मी ब्लॉग थांबवतोय. आता उद्या भेटू. सध्या मी हा ब्लॉग बंद करतो. काळजी घ्या. सध्या व्हायरल सुरू आहे मला बघा, आजारी मी. चलो बाय.